मी मगाशी सर बोलत नव्हतो अध्यक्ष महोदय, कशाच्या आधारावर हे म्हणतात? काय पुरावा आहे यांच्याकडे?
साहेब, यांना मला यांच्यापासून संरक्षण द्या, यांना बाहेर घालवा.
आणि ऐकायला त्रास होत असेल तर जरा फिरून जाऊन या, काय मतदान किती झाले बघा.
आज विधानसभेत मनोहर भिडे यांच्यावरून सभागृहात जोरदार राडा झाला. Jitendra Awhad आणि आशिष शेलार यांच्यात चांगलीच जुंपली. Jitendra Awhad म्हणाले की मनोहर भिडे हा आपल्या स्वातंत्र्याची टिंगल टवाळकी करतो, हिंदूंना दळभद्री म्हणतो, महिलांना नको त्या भाषा वापरतो. हा एक आजच्या जगात एक नवीन मनू जन्माला आलाय असं म्हणतात आशिष शेलारांनी त्यावर आक्षेप घेतला. त्यानंतर जोरदार खडाजंगी झाली. पाहुयात नेमकं काय घडलं ते.
कायदा, मनूचा कायदा. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो ताई, मी स्त्री हक्काच्या बाजूने आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांचा एकदम मोठा सेवक आहे. अध्यक्ष महोदय, मी सांगितलं ना की त्याला तुम्ही नकार दिला, अरे पण मुळात तो विचार आला ना. अरे वा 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 वा, म्हणजे तुमचे ते कोणते शिक्षण मंत्री सावंतवाडीचे कोणते ते अर्बन नक्सल आहेत का? नाही नाही, तिथे अर्बन नक्सलच म्हणाले होते ना, 4 श्लोक घेतो म्हणून. साहेब, यांना मला यांच्यापासून संरक्षण द्या, यांना बाहेर घालवा. साहेब, माझ्या घशाला त्रास आहे, मी पाणी, साहेब माझ्या घशाला त्रास आहे, थोडं पाणी पिऊ का?
सभागृहातले सगळेच चांगले आहेत.
मला हे निदर्शना मगाशी 10 मिनिटापूर्वी शेलार साहेबांनी भाषणात कोणी डिस्टर्ब आणू नका, जितेंद्र आव्हाडांचं भाषण उत्तम होणार आहे, जयंत पाटलांना वगैरे वगैरे बोलले ते. माझी विनंती आहे की एकदा आता शेवटचा दिवस आहे ना, कुणाला काय बोलायचं ते बोलू दे, आणि ऐकायला त्रास होत असेल तर जरा फिरून जाऊन या, काय मतदान किती झाले बघा, पण एकदा त्यांचं मन मोकळं होऊ दे आणि आपण अडथळा करू नका.
आणि वर्ण वर्चस्ववादाची भूमिका घेणारा जर सर्वात मोठा कोणी असेल तो तो मनू आहे. अध्यक्ष महोदय, हा मनू, हे वाक्य ऐका, हा मनू तुमच्या तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे असे भिडे नावाचे एक सद्गृहस्थ म्हणाले. ते भिडे अजून काय काय म्हणाले, सरकारने कधीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. अध्यक्ष महोदय, महिला व विशिष्ट समाजाविषयी घाणेरडी व बेताल वक्तव्य करणारे, अस्पृश्यता निवारण्यासाठी, जातीयता नष्ट करण्यासाठी काम करणाऱ्या समाज सुधारणाबाबत, स्वातंत्र्याबाबत अवमानकारक वक्तव्य करण्याची भिडे यांची परंपरा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, वारंवार समाजविरोधी घटना विरोधी बेताल अवमानकारक वक्तव्य करून भिडे आजही मोकाट फिरत आहेत. याच्यावर सरकार काही करणार आहे की नाही? खाडे साहेब, तुम्ही त्या जिल्ह्यातले आहात, तुम्ही तरी याचा विचार करा. हा, नाही, पण तुम्हाला ते ज्याच्याबद्दल बोलतात अध्यक्ष महोदय, तुम्ही त्याची गंभीर देखील घेतली पाहिजे. ते ज्या समाजाबद्दल बोलतात त्या समाजाचे प्रतिनिधी आहात तुम्ही. कपात कमी आपल्याला आपल्या समाजाबद्दल तर प्रेम असलं पाहिजे, तर बहुजनांविरुद्ध बोलतात. त्यांचा जातीयवाद नेहमी वर्णवर्चस्ववादाकडे असतो. खाडेसाहेब, आपल्याला थोडी तरी बाबासाहेब आंबेडकरांची आठवण आली पाहिजे. महिला पत्रकारा आधी त्यांनी पटकन विचारलं, मी तुझ्याशी बोलीन पण तुझं कुंकू कुठे आहे सांग. एक, वांजोट्या बाईला स्त्रीत्व नसतं. दोन, राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर हिंदू समाज 100% नपुंसक आहे आणि वांज आहे. तीन, माझा शेतातला आंबा खाल्ल्यावर पोरं जन्माला येतात. चार, मुळात कोरोना हा रोगच नाही. कोरोनाने माणसं मरतात, ती जगण्याच्या लायकीची नसतात. हा गांडू वृत्तीच्या लोकांना होणारा रोग आहे, असे वक्तव्य भिडेंनी केले होते. परंतु काही महिन्यानंतर याच भिडेंना कोरोना झाला. अध्यक्ष महोदय, महात्मा फुलेंबद्दल ते काय बोलले हे कधी कधी बोलावं असं पण वाटत नाही, पण ही सामाजिक अस्वस्थता पसरवणारी ही जी माणसं आहेत त्यांना हे कसे पाठीशी घालतात याचं हे उदाहरण आहे. ते महात्मा फुले यांच्याबद्दल म्हणतात, महात्मा फुले बोलताना भिडे म्हणाले की इंग्रजांनी भारतीयांना राज्य कसे मिळवायचे हे शिकवण्याची देशात सुधारक नावाची जात पैदा केली. निवडक लोकांना सुपर समाज सुधारकांच्या पदव्या देण्यात आले. तुमचेच वैरी तुमच्यावर सोडले. त्यात उत्तर प्रदेशमधील भारत प्रसाद मिश्रा, बंगालमधील राजाराम मोहन रॉय, तमिळनाडूमध्ये रामस्वामी नायकर व महाराष्ट्रामध्ये ज्योतिबा फुले यांचं प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, हिंदूंनी साईबाबाला देव्हाऱ्यातनं काढून टाकावं हे सांगणारे कोण? हे सांगणारे कोण? करोडो साईबाबांचे भक्त आजही शिर्डीच्या भूमीवर जात असतात आणि हा खुशाल म्हणतो की देव्हाऱ्यातनं काढून फेकून द्या, या साईबाबाची काय लायकी आहे? अध्यक्ष महोदय, वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, हा कोण? हा कोण नवीन मनू आला? ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊच नये, म्हणजे फक्त डिझायनर भिडे हे जे डिझाईन देतील तुम्हाला त्या डिझाईनचे कपडे घालून मनू आधुनिक मनूच्या लेकींनी वडाची पूजा करावी. हे माझं मत नाहीये ताई, हे मत आधुनिक काळातल्या मनूचं आहे, ज्याला तुम्ही गुरुजी म्हणता. अध्यक्ष महोदय, आपलं स्वातंत्र्य म्हणजे ज्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी 1857चा संग्राम झाला, अनेक जण फासावर चढले, अनेक जणांची घरदारं उद्ध्वस्त झाली, त्याला काय म्हणतात? हे स्वातंत्र्य हाणगं हाणग. अरे साहेब, हे स्वातंत्र्य हाणगं आहे, दलबदरी आहे. हे स्वातंत्र्य ज्या स्वातंत्र्यामुळे त्यांना बोलायला मिळत आहे, हे स्वातंत्र्य नसते तर भिडेला कधीच फासावर लटकवला असता. अध्यक्ष महोदय, बेताल वक्तव्य कधीतरी या सरकारला कानी पडणारच की नाही? एखाद्या माणसाने उठून स्वातंत्र्याला बदनाम करावं, त्या स्वातंत्र्य चळवळीला बदनाम करावं, आपलं स्वातंत्र्य हे हाणगं आहे असं म्हणावं, हा संपूर्ण महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य चळवळीचा अपमान आहे की नाही? आपण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूया, पण याच्याबद्दल थोडा तर विचार करा की एखादा माणूस उठतो आणि पूर्ण स्वातंत्र्य चळवळीला बदनाम करतो, इतकाच का तो मोठा आहे? म्हणजे एखादा नाटकी माणूस किती नाटक करू शकतो? ते काय ते मी एरोनॉटिकल का काय ॲस्ट्रोफिजिक्सचा इंजिनियर होतो आहे, फर्ग्युसन मध्ये शिकलो आहे, अशा पदव्याच नव्हत्या हो, अशा पदव्याच नव्हत्या भारतामध्ये. माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं महाराज अध्यक्ष महोदय. आणि अशा माणसाला महाराष्ट्र आपण डोक्यावर घेऊन फिरतोय. अहो, ही फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे, ही शिवरायांची भूमी आहे, हे विज्ञान युगाला फळणारी भूमी आहे. आणि त्या युगामध्ये आपण ह्या भिडेसारख्या किड्याला जन्म पेलतो, झेलतो. अध्यक्ष महोदय, सरकारने याच्याबद्दल काहीतरी गंभीर उपाययोजना करावी. आणि म्हणून मला नेहमी वाटतं की या सरकारच्या मनात मनूबद्दल प्रेम आहे, कारण जो माणूस हे म्हणू शकतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा माझा मनू श्रेष्ठ आहे आणि तो तुमचा गुरुजी आहे, ह्याचा अर्थ कुठेतरी काहीतरी काळं आहे. अजूनही मी सांगतो की तुमचे शिक्षण मंत्री, त्यांचं नाव काय सावंतवाडीचे, केसरकर, यांनी सांगितलं आम्ही 4 चांगले श्लोक घेणार आहोत. नरहर कुरुंदकर म्हणतात की मनुच्या पुस्तकात काहीच चांगलं नाहीये. आता नरहर कुरुंदकर मोठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे का तुमचे केसरकर मोठे? एकदा तुम्हीच निर्णय घेऊन टाका. का केसरकरांनी अजून कुठेही म्हटलं नाही राणे साहेब की मी बोललोच नाही, मला हे मान्य नाही, मी असं काय मला पुस्तकात घेणार नाही, असं त्यांचं कुठेही वक्तव्य आलेलं नाही.
अध्यक्ष महोदय, मी मगाच जर बोलत नव्हतो कारण माझ्याकडे चिठ्ठी आली नव्हती आणि मंत्री महोदय येऊन सांगतील आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी मगाच जर बोलत नव्हतो. अध्यक्ष महोदय, कशाच्या आधारावर हे म्हणतात? काय पुरावा आहे यांच्याकडे? कोणीतरी बाबासाहेबांचा फोटो असा टाराटारा फाडायचा, ते अस्वस्थता निर्माण करणार नाही, ते अस्वस्थता निर्माण करणार नाही.
हा विषय काढला, माझ्या हातनं फोटो फाडला, अर्धा फोटो फाडला गेला. मी तिथनं त्या क्षणी माफी मागितली, त्या क्षणी. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर 12 तासात, त्याच्यानंतर 12 तासात, त्याच्यानंतर मी माफी मागितली त्या क्षणी, त्या क्षणी. पण त्याच्यानंतर अख्ख्या दलित समाजाने हे स्पष्टपणाने सांगितलं की जितेंद्र आव्हाडांकडनं चूक झाली असेल पण ते असं करू शकत नाहीत. हा विचारसरणीचा भाग आहे, हा विचारसरणीचा भाग आहे. विचारसरणी समजते लोकांना. तुमची विचारसरणी काय आहे मनूची आणि आमची विचारसरणी काय आहे हे स्पष्ट.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.